नमस्कार मंडळी, मी योगेश तुंबडे, Yogi K Vlog या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर मागच्या चार व्लॉगला जसं तुम्ही प्रतिसाद दिला तसा या व्लॉगला पण प्रतिसाद द्या. आजचा व्लॉग असा आहे, बघू काय आजच्या दिवसाच्या घडामोडी घडतायत आणि कुठे कुठे जातोय. ठाण्यात चैत्र नवरात्रोत्सव चालू आहे, देवीचं जरा दर्शन करू, थोडी शॉपिंग करू, बघू कसा काय आजचा व्लॉग होतो, तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय होईल. आणि तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चॅनलचं नाव आहे Yogi K Vlog. चला भेटूया मग, काय काय होतं ते तुम्हाला दाखवतो. चला गाईज, बघा आता कायराचा कसा पाळणा चालला इथं. टपाला तिने पाळणा बनवलाय, मिठू भडकते तिच्यावर. आणि बघू किचनमध्ये काय तयारी चालले. वहिनी काय स्पेशल मग आज?
बटाट्याची भाजी.
आज बटाटा आहे सोमवार, आणि पारो तळते पापड.
बटाट्याची भाजी आमची.
बटाट्याची भाजी पिवळ्या कलरची. कायराचा झोका चाललाय बघू. तसा जस्ट बाहेर बघतोय तर बस नवरदेव बसला, कधी समजलंच नाही. नवरदेव आलाय, त्याची पण तयारी आपली लग्नाची अजून चालू आहे. सत्तावीस अठ्ठावीस तारीख आता फक्त राहिले दहा ते बारा दिवस, ती पण तयारी चालली आहे. आणि कायराने काढला पुरा पसारा भांड्यांचा.
A few moments later.
So guys, आता चाललो आम्ही मंदिरात. मंदिरातून जाऊ, थोडी साड्यांची शॉपिंग करायची आहे पारोला, म्हणजे साड्या द्यायच्या वगैरे आहेत ताईला वगैरे, त्या घ्यायच्यात वाटतं. मग तिकडे जाऊ दुकानात वगैरे. हे बघा, हा बर.
हे कायरा बोल, मंदिरात चाललंय मी. हे मंदिरात चाललंय बोल. खरं बोल.
तर गाईज आलोय आता मंदिरात. पारो आले, कायरा आले. चला आता पटापट दर्शन करू. महादेवाच्या मंदिरात आले.
मम्मा, मला ते पाहिजे
घे अद शाबाश. पाया पड पटपट चला. कुठे? हा, कायराला उसाचा रस प्यायचा वाटतं आता. बघू चल. ओ हो हो हो, अखेल.
खतरनाक भडकलाय सूर्यदेव, खतरनाक भडकलाय भाई. घाम बघ ना, घाम बघा ना, खतरनाक भडकलाय. बेकार ऊन आहे, बेकार म्हणजे बेकार.
A few minutes later.
तर काही झालोय आता साड्याच्या दुकानात, बघू साड्या घेऊ. इथं जेवणाचा टाइम चाललाय. काय तुला थंडी ला थंडी लागली तुला?
हा.
बापरे, बाहेर एवढं ऊन आहे आणि तुला थंडी लागली.
कोणाला मग थंड लागतोय.
हा,
हा.
ए सी चालू आहे बाबा इथे.
याच चालू आपली नाही चालू आपली ये.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्याला
हम्म.
ज्वेलरी, साडीवर ज्वेलरी पण आहे.
हा खोला. तीन हजार.
यावाले तीन हजार.
गोल्डन लुकमध्ये हा डिफरंट आहे, अनकॉमन लुक.
One hour later.
तर काहीच मस्त आता साड्या वगैरे घेतल्या. आता त्याला काय परवा भेटणार आहेत ना साड्या. हा, आणि सूर्यदेव पण भडकलाय, खतरनाक ऊन आहे.
तीन दिवसाने भेटणार आहे.
चला भेटूया आता घरी गेल्यावर. तर काही जस्ट पोचलो आता घरात, सगळे काळो करून बसलेत. जस्ट पोचलो.
थंड पाणी
भेटायला रे
ते कोणीतरी जावा ना जरा थंड थंड असं थंड.
झोपलेत. वहिनीला आणलाय समोसा पाव, दादाला आणलाय वडापाव, बसम्याला या बसम्याला आणलाय भजी पाव. झोपलाय. ठीक आहे दादा, पकड. चिली पिली बसलीत मस्त. लाईट घालून वाटतं कुठला भूताचा पिक्चर बघत आहेत वाटतं. तर काही जरा आता जेवू वगैरे मस्त आणि भेटू यांच्याजवळ, जरा टाइमपास करू आणि भेटू नंतरला, मग बघू पुढे काय प्रोग्राम होतोय तो.
आता आला पण अशीच आहे का प्लेन?
नाही, म्हणजे
पाहतोय बसम्या चिल्ली पिल्ली खेळायला लागलेत. तर गाईच कालचं काम उरकून आंबेडकर जयंतीचं सेटअप चालला आता गोडाऊनला. काल रात्री उशीर झाला म्हणून आता सेटअप हा इथेच ठेवून आता चाललाय गोडाऊनला. काढायला लावलाय सगळं सेटअप. या या आलाय, खंड्या आलाय आणि भाऊ आलेत, मुक्या वेष्टी आहे. चला आता सामान टाकू पटपट. अजिंक्य भाऊ काय बोलशील मग व्लॉगमध्ये? बोल.
खूप सुंदर असे तुम्ही व्लॉग बनवता.
हां
तुमची तुमच्या चॅनलला सब सबस्क्राईब केलं आहे.
हां,
खूप असे सुंदर सुंदर ठिकाणी जाता तुम्ही, व्हिजिट देता.
तुला पण यायचं आहे ना?
आणि हे आमचे
तुला यायचं आहे ना त्या ठिकाणी?
आम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे जिथे तुम्ही तिथे व्लॉग बनवला होता. खूप सुंदर वाटलं तो व्लॉग बघून. तर परत काही दिवसांमध्ये, थोडे दिवसांमध्ये आपण त्या नवीन व्लॉग
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
साठी सज्ज होणार आहेत. तर पुढे बघून घ्यावे.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Two hours later.
So काय चाललो आता ठाणा मार्केटला. आता निघतोय, संध्याकाळ झाली म्हणजे रात्र झाली, आठ वाजले. आता जातोय कायरासाठी आपल्या कपडे घ्यायचे राहिलेत लग्नाला. काय काय कपडे घालेल कायरा, तर ते कायरासाठी कपडे घ्यायचे आहेत. मुख्या भाऊ पण आलाय. नेहमी गोरी चाय पितो पण आज उशीर झालाय तर तो काळी चाय प्यायला लागलाय. तर जाऊया आता, निघूया मस्त ठाणा मार्केटला. चला भेटू मग, कसं काय पुढे प्रवास होतो दाखवतो तुम्हाला. परत कायराने झोका बनवलाय, परत कायराने झोका बनवलाय खुर्चीचा. भाऊ सकाळी पण हे, आता रात संध्याकाळी पण हेच.
जा ना ये.
चल चल निघायचं बाबू, चल
चालले मला पण आणा.
चल ना चल.
मला ठाऊक घेऊन ये.
हम्म वडापाव.
नाही.
गाईज निघतो आता आम्ही ठाणा मार्केटला जायला. गाडी काढतो मस्त आणि निघतो. चला भेटू मग पुढे.
तर काय जस्ट पोचले ठाणा मार्केटमध्ये. लय क्राऊड आहे, अफाट गर्दी, अफाट. ठाणा मार्केटला तुंबल गर्दी झालेली आहे. त्यात कसे पण या. जस्ट पोचलोय ठाणा मार्केटमध्ये, लय गर्दी आहे, खूप गर्दी आहे भाई, खूप खतरनाक क्राऊड आहे. तर गाय जस्ट आलो आता कायराला बघू इथं काहीतरी ड्रेस घेऊ. मस्त मस्त फॅन्सी फॅन्सी ड्रेस आहेत. भाऊ तुला काय घ्यायचं आहे ड्रेस का काय घ्यायचंय तुला? वन पीस काय घ्यायचंय लग्नाला घालायला? अशा टाईपमध्ये? अच्छा अच्छा. अजून
पप्पा बसता.
कोणता? तो कोणता कलर आहे बाबू? कोणता कलर आहे? हा पर्पल. ओके ओके, ये इकडे. तोच हा काय रा का बोलते?
मस्त आहे तो. पप्पा तोच घेऊया ना.
तोच घेऊया ना. ठीक आहे ठीक आहे. आवडला तुला?
पप्पा बस तो ब्लॅक कलरचा आहे मोठावाला, ब्लॅक वाला.
हा कोणता? ब्लॅकवाला. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे.
हा तो घे ना. माझा ऑरेंज कलर पण घे, favourite.
Okay okay,
orange colour नाही आहे का?
हां आहे ना.
दाखवा ना.
ऑरेंज कलर दाखवा तिला.
ऑरेंज माझा फेवरेट आहे ऑरेंज.
हे घ्या, पावती ठेवा. कधी पण तुम्हाला काय वाटलं तर तुम्ही म्हणजे काय बारीक मोठं वगैरे वाटलं तर चेंज करू शकता. कधी कधी सोडून दादा?
सॅटर्डे संडेला सोडून.
सॅटर्डे संडे सोडून. चला, दादांचं बोलायचं मीच बोलून टाकलं, काय विषय नाही. हे बाबू चल आता झालं.
चप्पल घाल.
तर गाईच कायराला आता हल्दीचा ड्रेस घेऊन झालाय ना, हल्दीचा घेतला ना आता अजून?
सकाळी झाले, अजून दोन ड्रेस घ्यायचे लग्नासाठी, आपल्या हळदीला रात्री घालण्यासाठी.
हा, कोणते कोणते अजून कशासाठी परत? चल बाबू, आवडला ना तो हल्दीसाठी? दाखवणार नाही, नाहीतर मग परत बोलतील आहे बा पप्पाने फोटो दाखवला लगेच हल्दीला घालायचा. आता कसला असला लग्नाचा आणि हल्दीचा.
लग्नाचा आणि हळदी.
ओके ओके गाईज बघू शक गाईज बघू शकता. होय, गफला शॉट. कुठं
हे कपडे
आणि धोत्री धोत्रा टाकला.
कोण कोण आले अजून?
आम्ही दोघं धोत्रा टाकला यांनी.
धोत्रा. आणि कोण कोण आले? कोण कोण आहे?
ओमी वगैरे आहेत तिथे. ओमी, बाबू आहे,
हा आयला म्हणजे सगळेच आले.
चिल्ली बिल्ली सगळे आहेत.
आम्हाला तुमचं ब्लॉग जाम आवडतं.
भाऊ दात दाखव, दात दाखव. ते लय काय आवडते पावड्या पावड्या.
तुमचे आम्हाला जाम ब्लॉग आवडतात.
कसा काम गफलत गफलत मध्ये भेटले दादा आणि फावड्या. चालेल चालेल चल हाय भाऊ. हा तर गाईज आता आलो आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये. तिथे कायराला आता लग्नासाठी लग्नाला घालायचे कपडे बघू.
A few minutes later.
तर गाईज मस्त कायराला कपडे वगैरे घेऊन झाले. किती ड्रेस घेतले बारो?
तीन तीन, एक लग्नासाठी आणि दोन हळदीसाठी.
तीन ड्रेस घेतले, दोन हल्दीसाठी एक लग्नासाठी घेतलाय. आता चपला वगैरे बघत होतो पण बाबूच्या साईजच्या बरोबर चपला.
सेम हा सेटअप आत लावलाय.
कर रहे हैं.
आज वाटतं दांडियाचा प्रोग्राम होता.
आपका हार्दिक स्वागत.
दररोज वेगवेगळे प्रोग्राम असतात इथे.
इस माता जी के दरबार में जो भी आता है वो एक आनंद यहाँ से ले जाता है.
आज दांडियाचा असेल, आज गुजराती लोकांचा काहीतरी प्रोग्राम होता, संपलाय तो.
ये माहौल बन गया है.
चला गाईज, मस्त आता दर्शन करू. गर्दी पण अफाट आहे इथे, बघू शकता तुम्ही गर्दी, खूप गर्दी आहे. आपल्याला काय लाईन आता लगेच होऊन लगेच दर्शन करू मस्त. गाईज मस्त सेटअप बनवलाय. आता मस्त बॅक साईडला आहे देवीच्या, हे बघू शकता देवी तुम्ही इथे आहे. आणि मस्त हे बघा रामाचा अवतार इथे दाखवलाय मस्त, राम लक्ष्मण सीता. अप्रतिम सेटअप केलाय विचारे साहेबांनी. काय रा आणि हे आपले विचारे साहेब. सुंदर असा देखावा श्रीरामाच्या मंदिराचा मस्त अयोध्येचा बनवलेला. देवीचं पण दर्शन झालं मस्त. टीका लावून घेऊ आता. आपले गोंधळी बसले, मस्त टीका लावतील. तर काहीच मस्त दर्शन वगैरे झालं, अप्रतिम देखावा आहे मस्त. आता दर्शन वगैरे झालं, जरा बघू काहीतरी पेट पूजा करू, काहीतरी खायचा प्लॅन चाललाय, काहीतरी खाऊ मस्त आणि भेटू डायरेक्ट आता तुम्हाला हॉटेलमध्येच. तर काही जस्ट बसलो हॉटेलमध्ये, आलो जरा ऑर्डर दिले, आता ऑर्डर आल्यावर मस्त खाऊ आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळाने. काय रे, काय बोलते, काय काय खाणार सांग.
मोमोची मोमोची फ्रेंच फ्राय आणि शोरमा.
कुठलं? हां हां शोरमा. ओके ओके बेटा.
तर काय मस्त दाबून मोमोज, राईस आणि फ्राईज वगैरे खाल्ले. आता जाऊ जरा घरी, निघू घरी, भेटू डायरेक्ट आपल्या एरियात. भावाने मस्त मोमोज वगैरे पद्धतशीर. तर काय जस्ट आलो आता एरियामध्ये, बाईक वगैरे लावली. बघा इथे पायल आणि डोडू खेळतायत बॅडमिंटन. सुट्ट्या चालू झाल्यात, मस्त टाइमपास चाललाय. डोडू, पायल आणि अवनी पण आले बाहेर. कायरा येणार म्हणून ती बाहेरच आली. आणि त्यानंतर पियुष आलाय जस्ट. इथे क्रिकेट चालू आहे आपल्या पोरांचा मस्त. किती वाजता आला हा?
मी लगेच आलो मागून.
आणि ओमी वगैरे?
माहिती यांनी हसवलं माझ्याकडे बघून.
दादा लाजतोय, दादा लाजतोय व्लॉग मध्ये. दादा बेकार बेकार लाजलाय, बेकार हसतोय. आणि गाईज बघू शकता इथं आपल्या पोरांचा क्रिकेट पण चालू आहे मस्त. सुट्ट्या लागल्यात, पद्धतशीर क्रिकेट खेळताय सगळे.
Finally Yogi K Vlog.
इथं बॅडमिंटन, इथं क्रिकेट आणि ही आपली इथं चाळ.
One hour later.
तर गाईज मस्त घरात झोपलेत, आई पण झोपेच्या तयारीत आहे. आणि आज आपण अयोध्या मंदिरच बघितलं तलावपालीला, आणि तर रामायण पण चालू आहे. मस्त जरा एसीची हवा खाऊ, खूप बाहेर गरम होतंय. मग भेटू. बाबू काय बोलते, गुड नाईट बोल. हम्म, अरे वा. तर गाईज आता वेळ झाली आजचा व्लॉग एंड करायची. तर आजचा व्लॉग असा झाला मस्त. सकाळी दुपारी आपला शॉपिंगला गेलो, त्यानंतर परत संध्याकाळी ठाणा मार्केटमध्ये शॉपिंगला गेलो आणि आपल्या ठाण्यातील सर्वात मोठा चैत्र नवरात्रोत्सव दाखवला. म्हणजे तिथे श्री रामाचा अयोध्या मंदिराचा देखावा तिथे साकारला होता, तो देखावा दाखवला. तो देखावा तुम्हाला कसा वाटला त्यासाठी नक्की एक लाईक कमेंट करा आणि या व्लॉगला शेअर करा. आणि आमचा व्लॉग आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Yogi K Vlog. भेटूया त्या पुढच्या व्लॉगमध्ये. योगी अब मुलाकात होगी अगले व्लॉग में. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Tata bye bye.